Shri Swami Samarth. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या घरात स्वयंपाक घरात अनेक वस्तू असतात, मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे चूल व गैस. आणि या दोन्ही ठिकाणी माता अन्नपूर्णा वास करते. म्हणून काही गोष्टी आपण या चुली अथवा गैस शेजारी ठेवू नये, नाहीतर आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागेल. या काही गोष्टी जर आपण गैस अथवा चुलीच्या शेजारी ठेवल्या तर आर्थिक हानी तर होतेच, सोबतच कुटुंबात देखील मतभेद वाढून भांडण होऊन घर फुटू शकते. या वस्तू जरी नकळत ठेवल्या गेल्या तर अन्नपूर्णा देवी नाराज होते व तुमच्यावर तिचा प्रकोप बरसवू शकते. म्हणून या गोष्टी तुमच्या स्वयंपाक घरातील चूल व गैस पासून लांब ठेवा. या गोष्टी जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या घरातील गैस जवळ माता अन्नपूर्णा वास करते. ज्या घरात माता अन्नपूर्णा आनंदित असते त्या घराची भरभराट नक्की होते. सोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुम्हाला लाभतो व तुमच्या घरात कधीच पैशांचा तुटवडा पडत नाही. म्हणूनच माता अन्नपूर्णा हिला नेहमी आनंदित ठेवा. घरातील मोठ्या महिलेने स्वयंपाक घरात पाऊल ठेवण्याआधी स्वच्छ अंघोळ करावी. सकाळी उठल्या उठल्या कधीच लगेच गैस अथवा चुलीला हात लावू नये. सोबतच तुमच्या गैसच्या शेजारी मीठ, मोहरी, तूप अशा गोष्टी ठेवाव्यात. अशाने तुमच्या घरात नेहमी पैसा येत राहील. या तीन गोष्टी शुक्राची दिशा नीट करतात व यामुळे तुमच्यावर धन लाभ होऊ लागतो. शुक्र ग्रह हा धन राशीचा ग्रह आहे, म्हणून जर तो आपल्यावर खुश असेल तर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा झालीच म्हणून समज. सोबतच आपल्या गैस अथवा चुली शेजारी कधीच पाण्याचे पात्र कधी ठेवू नये. जिथे पाणी व आग एकत्र येते तिथे नेहमी पैशाचा नाश होतो. सोबतच पैसा व्यर्थ वाया जातो. आपल्या अंगावर कर्ज वाढू लागते. अशा अनेक आर्थिक आपत्ती आपल्यावर येण्यास सुरुवात होते. म्हणूनच आपल्या घरातील गैस अथवा चुलीच्या बाजूला कधीच पाणी ठेवू नये. सोबतच तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या स्वयंपाक घरातील गैस व चुलीच्या बाजूला कधीही तेल ठेवू नये. होय, तेल हे पैसा घटवते. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर ते नेहमी वाढत जाईल. पैसा घरात राहणार नाही, त्याला फाटे फुटून तो घराबाहेर जात राहील. सोबतच तुमच्या घरात नेहमी अशांती पसरत राहील. नेहमी मतभेद व भांडण तंटे तुम्हाला घरात पाहायला मिळतील. कोणी ना कोणी नेहमी आजारी पडत राहील. सोबतच सगळ्या क्षेत्रात तुम्हाला कधीच यश प्राप्ती होणार नाही.
त्याचबरोबर तुम्ही उरलेल रात्रीचे अन्न हे तसेच चुलीजवळ अथवा गॅस जवळ ठेवू नये. असे केल्यास माता अन्नपूर्णा आपल्यावर क्रोधित होते आणि मानसिक व आर्थिक दृष्ट्या खूप समस्या येतील. तुम्हाला कधीच सांसारिक सुख मिळणार नाही. म्हणूनच नेहमी तेल हे चुलीपासून दूर ठेवा. तुम्हाला तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास हवा असेल तर या गोष्टी नेहमी आपल्या चुलीपासून दूर ठेवाव्यात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.